तर मित्रांनो, बारामती लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेल्या sunetra pawar यांचं नाव राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चेत आलेले. खरं तर लोकसभेला पराभूत झाल्यानंतर आता सुनेत्रा पवारांना संसदेत पाठवण्याच्या दृष्टीने अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हालचाली सुरू झाल्याची माहिती ही समोर येते. त्यामुळेच आता मग बारामतीत एकूण दोन खासदार पाहायला मिळू शकतात. मग ते कसे, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर देशात मोदी तीन पॉईंट झिरो सरकार स्थापन झाल्यानंतरून भाजपने अजित पवार गटाला राज्यसभेत एक जागा दिली, ज्यात खुद्द अजित पवार यांनी संसदेत आपली संख्या वाढेल असे संकेत दिले होते. तर मग यानंतर आता राज्यसभेत रिक्त असलेल्या एका जागेवर अजित पवारांनी आपल्या पत्नी sunetra pawar यांची निवड केल्याची माहिती सोर्सेसकडून समोर येते. त्यामुळेच अजित पवार गटाचे लोकसभेत एक खासदार आणि राज्यसभेचे दोन खासदार होणार आहे. त्यामुळेच अजित पवार यांनी sunetra pawar यांच्याबद्दल घेतलेल्या निर्णयामुळे आता संसदेत बारामतीचे दोन खासदार असणार आहेत. मग अशात ते कसे याबद्दल बोललो तर खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतरून प्रफुल्ल पटेल यांनी राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा दिला होता. तर sharad pawar गटाकडून ही राज्यसभा आपल्याला मिळाल्यामुळे प्रफुल्ल पटेल यांनी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसलाच राज्यसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. तेव्हापासून ही जागा पाहिली तर रिक्त आहे. तर या जागेचा कार्यकाळ चार जुलै दोन हजार अठ्ठावीसपर्यंत असणार आहे. त्यामुळे याच जागेसाठी अजित पवार गटाकडून sunetra pawar यांची निवड ही करण्यात आलेली अशी माहिती समोर येते. तर आता आपण sunetra pawar यांच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहिली तर sunetra pawar हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी आहेत. ते गेल्या अनेक वर्षांपासून समाजसेवेच्या कार्यात आहेत. तर sunetra pawar हे प्रसिद्ध शैक्षणिक संस्था विद्याप्रतिष्ठानच्या विश्वस्त आहेत. त्यांनी नुकतेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघातून supriya sule यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, पण तथापि त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. तर मग याच पराभवानंतरून sunetra pawar यांना राज्यसभेवर पाठवा अशी मागणी कार्यकर्त्यांकडून केली जात होती आणि त्यानंतरून अखेर आता sunetra pawar यांचं नाव राज्यसभेसाठी निश्चित झाल्याची माहिती सोर्सेसकडून समोर येते. त्यामुळेच अशा काही प्रकारे इथे आपल्याला दोन खासदार हे संसदेत बारामतीचे पाहायला मिळू शकतात. असे त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर लोकसभा निवडणुकीनंतरून आता विधानसभेत सुद्धा पवार विरुद्ध पवार अशी लढत पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. मग यात अजित पवार यांच्या विरुद्ध पवारांचा नवीन चेहरा हा कोण असेल हे पाहायचं असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.